पलूस तालुक्यातील खटावमध्ये धक्कादायक प्रकार. शेतकऱ्याच्या कष्टावर फिरला ट्रॅक्टर, हातातोंडाशी आलेल्या द्राक्षबागेचे नुकसान. पलूस तालुक्यातील खटाव येथील द्राक्ष बागायतदार शेतकरी विश्वजित आनंदराव पाटील यांच्या द्राक्षबागेत अज्ञात व्यक्तीने ट्रॅक्टर फिरवून मोठे नुकसान केल्याची धक्कादायक घटना अकरा फेब्रुवारी रोजी रात्री घडली. या घटनेमुळे सुमारे दहा ते बारा लाख रुपयाचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. विश्वजित पाटील यांच्या घराशेजारी सुमारे दोन एकर क्षेत्रात द्राक्षाची बाग असून सध्या बागेत चांगल्या प्रतीचे पीक आले होते. अवघ्या महिनाभरातच हे द्राक्ष मार्केटमध्ये जाण्याची शक्यता होती. मात्र अज्ञात इसमाने पाटील यांच्या घराजवळ उभा असलेला ट्रॅक्टर घेऊन थेट द्राक्ष बागेत घुसवला आणि संपूर्ण बागेत ट्रॅक्टर फिरवून मोठी हानी केली. या प्रकारात अंदाजे साडेतीनशे ते बाराशे साडेतीनशे चारशे झा द्राक्ष झाडांचे नुकसान झाले असून ट्रॅक्टरचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. लोखंडी अँगल, तारा यांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आणि हंगामात झालेल्या नुकसानीमुळे शेतकरी पाटील यांच्या कुटुंबियावर आर्थिक संकट ओढावले आहे. घटनेची माहिती मिळताच भिलवडी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक Rohidas Pawshe, police head constable Deepak Patil, police शिपाई स्वप्नील शिंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. संबंधित घटनेचे C C T V footage पोलिसांच्या हाती लागले असून संशयित आरोपीला लवकरच ताब्यात घेण्यात येणार आहे असा विश्वास घटनास्थळावर उपस्थित शेतकऱ्यांना वाटत आहे. दरम्यान संबंधित ट्रॅक्टर पूर्ण वैमनस्यातून, राजकीय सूडबुद्धीतून, चोरीच्या उद्देशाने का अन्य कोणत्या कारणाने ने नेण्याचा प्रयत्न केला जात होता की शेतीचे नुकसान करण्याच्या उद्देशाने द्राक्ष बागेत ट्रॅक्टर फिरवला याचा शोध भिलवडी पोलीस घेत आहेत. या घटनेमुळे परिसरातील शेतकरी वर्गात संतापाची भावना व्यक्त होत आहे. दोषींना तात्काळ अटक करून कठोर शिक्षा करावी आणि शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान करणाऱ्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी सर्वसामान्य शेतकरी वर्गातून जोर धरू लागले आहे.
माझं नाव विश्वजित आनंदराव पाटील, राहणार खटाव. आज सकाळी अं, राहत्या घराशेजारी आमचा ट्रॅक्टर अ, दररोजप्रमाणे उभा होता. सकाळी उठल्यानंतर आम्ही गडी माणसं शेतात नेण्यासाठी ट्रॅक्टर बाहेर काढण्यासाठी सांगितलं असता ट्रॅक्टर दिसला नाही, म्हणून आम्ही त्याची थोडीशी अ, शे शेजारी अ, बघितलं तर हातीघासमधून द्राक्षाच्या बागेमध्ये ट्रॅक्टर घुसलेला दिसला. काही अज्ञात इसमांनी अ, तो ट्रॅक्टर पूर्ण बाग पाडून बागेत घुसलेला दिसतोय. तर त्याच्यामध्ये एक साडेतीनशे ते चारशे झाडांचं नुकसान झालेलं आहे. सी सी टी व्हीमध्ये एक तीन लोक दिसलेले आहेत. त्या अनुषंगानं पोलिसांनी पण पंचनामा करून पुढं अ, त्याचा शोध चालू आहे.
अंदाज
अंदाजे साधारणतः एक अंदाजे एक साधारणतः बारा ते पंधरा लाख रुपयेपर्यंत नुकसान झालेलं आहे.
एकूण क्षेत्र किती आहे?
एकूण हे अ, दोन एकर क्षेत्र आहे, त्यामध्ये साधारणतः अर्धा ते पाऊण एकराचं नुकसान झालेलं आहे. एक एकर क्षेत्र आता आहे.